नव्वदचे दशक गाजवणारे मराठी इंडस्ट्रीतले सुप्रसिद्ध अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक म्हणजेच महेश कोठारे. नव्वदचे दशक म्हटले की महेश कोठारे, सचिन पिळगावकर, अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे या जोडी आठवतातच. मराठीत भन्नाट सिनेमांची निर्मिती आणि दिग्दर्शन करणाऱ्या महेश यांनी बॉलिवूडमध्येही दिग्दर्शनात त्यांचं नशीब आजमावलं होतं. पण आमिर खान यांचा सल्ला न ऐकल्यामुळे त्यांचं फार नुकसान झालं. यावर महेश कोठारे यांनी स्वतः भाष्य केलं आहे. महेश कोठारे यांनी त्यांचं आत्मचरित्र डॅमिट आणि बरंच काही या सिनेमात हा किस्सा सांगितला. बॉलिवूड सिनेमामध्ये दिग्दर्शन करण्याचा त्यांचा प्रयत्न कसा फसला, तर महेश यांचा झपाटलेला सिनेमा सुपरहिट झाल्यावर त्यांनी बॉलिवूडमध्ये दिग्दर्शन म्हणून पदार्पण केलं. माझा छकुला या चित्रपटाचा रिमेक हिंदीमध्ये मासूम या नावाने केला. तो प्रचंड सुपरहिट ठरला. नंतर त्यांनी दे दनादन या चित्रपटाचा रिमेक करायचा ठरवला आणि हिरो म्हणून आमिर खानची निवड केली. मात्र आमिर खान यांनी काही कारणास्तव नकार दिला. तसेच अजून काही बदल करू असं देखील त्यांनी महेश कोठारे यांना सुचवलं. मात्र महेश कोठारे यांचा इगो आड आला आणि त्यांनी आमिर खानचे ऐकले नाही आणि नवोदित कलाकार घेऊन चित्रपट केला. चित्रपटाचे नाव लो मैं आ गया असं ठेवलं. त्यामध्ये गोविंदाचा भाचा विनय आनंद मुख्य भूमिकेत होता. मात्र चित्रपट अजिबातच चालला नाही. पंधरा वर्षाची मेहनत पाण्यात गेली. चित्रपटासाठी लावलेले पैसे तिकिटातून वसूल देखील झाले नाही. महेश कोठारे यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा राहिला होता. मराठी चित्रपटात यशाच्या शिखरावर असताना हे अपयश पचवणं त्यांच्यासाठी खूपच अवघड होतं. कर्ज इतकं वाढलं होतं की त्यांना राहतं घर विकून भाड्याच्या घरात राहावं लागलं. त्यातून बाहेर पडायला महेश कोठारे यांना दहा वर्षाहून अधिक काळ लागला होता. त्यावेळी आदिनाथ कोठारे खूपच लहान होता. दहावीनंतर त्याला हवं ते शिक्षण देण्यासाठी देखील महेश कोठारे यांच्याकडे पैसे नव्हते. आमिर खानचा तो सल्ला ऐकला असता तर आज ही वेळ आली नसती, असे देखील महेश कोठारे यांनी सांगितलं. तर मंडळी, तुम्हाला महेश कोठारे यांचा कुठला चित्रपट सर्वात जास्त आवडतो हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.